नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण संत शिरोमणी सावता माळी यांचे संपूर्ण जीवनचरित्र ऐकत आहोत. भाग पहिला आपण ऐकलात, परंतु दुसरा भाग अपलोड करण्यासाठी थोडा उशीर झाल्यामुळे सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करते. आपण पहिल्या भागामध्ये शेवटी बघितले की नांगीतेच्या मनामध्ये आले की कुठपर्यंत आपण लोकांच्या शेतामध्ये राबणार आहोत, आपण आपली शेतीचा तुकडा खरेदी करावा असा विचार तिच्या मनात आला व ते तिने तिच्या पतीलाही ऐकून दाखवले व नंतर नांगीतेनं विचार केला, आपल्या वडिलांना विचारावं, फार तर नाही म्हणतील, पण म्हणतात ना, संत सत्यसंकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण. नांगीतेच्या वडिलांनी होकार दिला, टक्के दिले, आणखीही चार सद्भक्त मदतीला आले. सर्वांचा या गुणी दाम्पत्यावर विश्वास होता. त्यांच्या कष्टाळूपणाची आणि प्रामाणिकपणाची खात्री होती. बघता बघता अपेक्षित रक्कम जमली अन परसूचा खोपटा जवळचाच एक सोनं पिकवणारा जमिनीचा तुकडा सर्वांनी मिळून परसूच्या स्वाधीन केला. त्याला बजावलं, परसू, हे तुझं हक्काचं शेत, खूप कष्ट कर, सोन्या मोत्याचं पीक काढ अन सवड होईल तसे आमचे पैसे परत कर. कष्टकरी शेतकरी जिथे राबती हात, कष्टकरी शेतकरी जिथे राबती हात, तिथे हरीचा वास. परसूला बरं वाटलं. नांगीतेचं स्वप्न पूर्ण झालं. दोघं नवरा बायको पांडुरंगाचं नाव घेऊन स्वतःच्या हक्काच्या शेतात दुप्पट उत्साहानं खूप राबू लागली. परसूनं फळझाड फुलझाड लावली. कांदा, मुळा, बटाटा असली काही बाही झटपट निघणारी पिकं काढून तो ते बाजारात विकायला नेऊ लागला. चार पैसे रोजच्या रोज त्याला मिळू लागले. गाळल्या घामाचं दाम पदरात पडू लागले. हात राबायला लागले की हरी काही कमी पडू देत नाही याचा प्रत्यय झाला. हे सगळं ठीक होतं, पण परसू हा शेतात कष्ट उपसणारा एक सरळमार्गी शेतकरी होता. बाजारात बसून माल विकण्याची एक पद्धती असते. रोज बाजारभाव मालाच्या कमी जास्त प्रमाणात बदलत असतो. या गोष्टी त्याला अवगत नव्हत्या. त्यामुळे त्यानं पहिल्या दिवशी ज्या भावानं भाजी विकली, रोज त्याच भावानं तो भाजी विकू लागला. किंमत कमी नाही की जास्त नाही. गिऱ्हाईकांना याचं नवल वाटू लागलं. त्यांच्या लेखी तो व्यवहार शून्य ठरला. भोवतालचे व्यापारीही त्याला या न त्या निमित्ताने त्रास देऊ लागले. काही शहाणे त्याला म्हणू लागले, अरे परसू, व्यापारात इतकं सरळ असून भागत नाही. प्रसंगी खोटं बोलावं लागतं. गिऱ्हाईकाकडून वस्तूचा वाजवीपेक्षा दुप्पट भाव घ्यावा लागतो.
काही वेळा नासका कुचका मालही त्याच्या पदरी बांधावा लागतो. असं न करशील तर तुझा व्यापार बुडणार. परसू ऐकतच राहिला. त्याला हे सगळं नवीन होतं. आजवर तो कधी खोटं बोलला नव्हता की वेडावाकडा वागला नव्हता. तशी गरजच कधी भासली नव्हती. कष्ट करावे नि त्याचा दाम घ्यावा एवढंच त्याला ठाऊक होतं. त्यामुळे 10 जणांनी 10 गोष्टी सांगितल्या तरी त्यानं त्या कानाआड केल्या. तो आपला सरळ मार्गानं वागत राहिला. मात्र याचा परिणाम काही चांगला झाला नाही. परसूचं गिऱ्हाईक रोडावलं. त्याचा माल उठेना. त्याला पैसा भेटेना. पुन्हा शेतातली भाजी म्हणजे काही टिकाऊ माल नव्हे. तो नासू कुजू लागला. पैसा मिळेना तेव्हा परसूच्या बायकोचं धाबच दणाणलं. शेत घेण्यासाठी ज्यांनी पैसे दिले त्यांना आता काय सांगणार? पैसे परत केले नाहीत तर केवळ परसूचीच शोभा होणार नव्हती. एका अर्थी तिच्या पतीची नाचक्की म्हणजे तिचीच नाचक्की होती. नांगितेनं मग पुन्हा परसूला चार उपदेशाच्या गोष्टी ऐकवल्या. पण परसूला आपल्या वागण्यात काहीच वावगं दिसेना. त्याचं म्हणणं, सत्यानं वागायचं तर काही दिवस कसोटीला तोंड द्यावं लागणारच. पुराणातून, कथाकीर्तनातून आपण ऐकत नाही का? सत्यानं वागणाऱ्यांना किती हालअपेष्टांना सामोरं जावं लागतं. तो हरिश्चंद्र, तो राजा रामचंद्र, तो श्रीयाळ, आणखी कितीतरी. पण छळाची परमाधवी झाली तरी त्यांनी आपलं सत्यव्रत सोडलं नाही. मग मीच ते का सोडावं? मी माझ्या सत्यमार्ग न सोडण्यामुळे असं काय माझ्यावर आकाश कोसळणार आहे? हां, थोडी बेअब्रू होईल. समाजात लोक नावं ठेवतील. पण आपल्या सरळ वागण्यापुढे त्यांचा किती दिवस पाड लागेल? परसूचं हे सगळं बोलणं त्याच्या बाजूनं ठीकच होतं. पण त्याच्या एवढं तत्त्वनिष्ठपणानं वागणं सगळ्यांनाच कसं साधणार? शिवाय ज्या विश्वासानं नांगितेनं हा सगळा खटाटोप केला होता त्या विश्वासालाच तडा जाण्याची वेळ आल्यामुळे नांगितेच्या जीवाची घालमेल सुरू झाली. तिनं नवऱ्याला जशा चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या तशाच पैशांचा तगादा करू पाहणाऱ्या आपल्या माणसांनाही जरा बावापुता केलं. हळूहळू दिवस पालटले. परसूची सत्यनिष्ठा जणू लोकांच्या मनास आली. कधी नव्हे ते त्याच्या मालावर लोकांच्या उड्या पडू लागल्या. परसूच्या मळ्यातला भाजीपाला ताजा, स्वच्छ आणि स्वस्त तर होताच, शिवाय त्याला एक वेगळीच रुची होती. थोड्या विलंबानं का होईना ही गोष्ट लोकांच्या ध्यानात आली आणि परसूच्या श्रमाचा दामदुप्पट मोबदला त्याच्या पदरात पडू लागला. अंती सत्याचा विजय होतो असं म्हणतात, त्याचा सर्वांनाच प्रत्यय आला. मात्र आता एक वेगळीच गोष्ट घडली. पूर्वी परसूला व्यवहारशून्य ठरवणारे लोकच आता त्याच्या व्यवहारात होणारा उत्कर्ष पाहून त्याच्यावर जळू लागले.
त्याला सदैव पाण्यात पाहू लागले. परसूला या सर्व प्रकाराचा वीट आला. त्याला असं वाटू लागलं की धंदा रोजगाराच्या या वाढत्या व्यापात आपल्याला आपल्या भजन कीर्तनाला, पूजा प्रार्थनेला पुरेसा वेळ देता येत नाही. हे त्याला कळून येताच त्यानं आणि त्याच्या पत्नीनं आपल्या वागण्याची पद्धतीच बदलून टाकली. महिपती महाराज ताहराबादकर यांनी आपल्या भक्तिविजयात या घटनेचं मोठं प्रत्ययकारी आणि रसाळ वर्णन केलं आहे. पहा तर खरं. न करी कोणाचे उपार्जन, प्रपंच चिंतेत न घाली मन. न करी कोणाचे उपार्जन, प्रपंच चिंतेत न घाली मन. कुटुंब कलत्र असोन उदासपणे वर्ततसे. आषाढी कार्तिकी येताबरी, चालवी पंढरीची वारी. आषाढी कार्तिकी येताबरी, चालवी पंढरीची वारी. टाळ मृदंग घोष गजरी, कीर्तनी करी वाळवंटी. नाना परीची कवित्वकळा, नाना परीची कवित्वकळा, रचुनी आळवी घनसावळा. हृदयी प्रेमाचा जिव्हाळा, कीर्तन गळा सद्गदित. अयाचित वृत्ती धरून, अयाचित वृत्ती धरून, कोण देईल वस्त्र अन्न. परी स्वमुखे करुणी जाण, नाही मागणे कोणाशी. आपुले आणि परावे, आपुले आणि परावे, हे कल्पांती नाहीच स्वभावे. सर्वांभूती ऐक्य व्हावे, विकल्प भाव टाकला. सर्वांभूती ऐक्य व्हावे, विकल्प भाव टाकला. अशा प्रकारे भक्तिविजयाच्या अध्याय चौथ्यामध्ये असे वर्णन केले आहे. परसू आणि नांगिता यांच्या संसाराचा रथ असा भगवत भक्तीच्या मार्गावर मोठ्या डौलानं दौडत राहिला. दिवसांमागे दिवस, महिन्यांमागे महिने आणि वर्षानंतर वर्ष जात राहिली. दोघा पती पत्नीला सात्विक समाधान मिळत राहिले. मनोमन दोघेही आनंद होते. एकच उणीव म्हणता आली असती, त्या दाम्पत्याला अजून मूल झालं नव्हतं. आता होईल असं वाटत नव्हतं. तथापि कधीमधी हा विचार त्या उभयतांच्या मनात एक ओरखडा उडून जाई. नांगिताबाई नकळत उदास होई. परसूलाही उगाच हुरहुर वाटत राही. कोणाच्याही आयुष्याची सायंकाळ ही तशी हताश निराश करणारी असतेच. त्यातही ज्यांना संतान झालेलं नाही अशा दाम्पत्यांना आणखीच खचल्यासारखं होतं. परसूच्या आणि नांगितेच्या मनाची अवस्था अशीच काहीशी झाली होती. एरवी परमेश्वराजवळ कसल्याही ऐहिक कामनेसाठी तोंड वेंगाडणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. परंतु जसजसा वृद्धापकाळ त्यांच्या शरीरावर आपल्या खुणा उमटवू लागला, तसतसा त्या दोघांच्याही मनात आपल्याला मूल व्हायला हवं आणि त्यासाठी आपण देवाला साकडं घालायला हवं हा विचार बळावू लागला. आणि एक दिवस त्या उभयतांनी भल्या सकाळीच मनाचा दृढ निर्धार करून पंढरीच्या दिशेने पावलं उचलली.
सकाळच्या प्रसन्न वातावरणात जेवढं चालता येईल तेवढं चालावं. ऊन चढू लागलं, पाय दुखू लागले की कुठल्या तरी घनदाट सावलीच्या वृक्षाखाली टेकावं. भाकर तुकडा खाऊन अन पोटभर पाणी पिऊन थोडा विसावा घ्यावा. तिसऱ्या प्रहरी उन्हं शीतली, गार वारं वाहू लागलं की पुन्हा पुढचा रस्ता धरावा. रात्री असाच कुठातरी विसावा घेऊन सकाळी सकाळी झपाट्यानं चालावं, पुढचा मुक्काम गाठावा. असं करता करता ते थकले भागलेलं जोडपं अखेर भूवैकुंठ पंढरपूर या क्षेत्राच्या ठिकाणी पोहोचलं. पंढरीच्या त्या दर्शनानं दोघांच्याही मनी अष्टसात्विक भाव उचंबळून आले. त्यावेळी मध्यरात्र उलटली होती. आकाशातून पौर्णिमेचं टिपूर चांदणं चांदीचा प्रकाश सांडत होतं. आसमंत शांत होता. एखादी वाऱ्याची झुळूक अंगावर शिरशिरी आणत होती. रात्रीच्या त्या नीरव शांततेत चंद्रभागेचा प्रवाह खळखळत होता आणि त्या प्रवाहाच्या काठी परसू नि नांगिता शांत निवांत उभी होती. अमळशानं त्यांनी आपली स्नान उरकली अन आता पांडुरंगाच्या पायावर डोकं टेकावं, आपल्या मनीचं गूस त्याच्या कानी घालावं म्हणून ती दोघं राऊळाच्या रोखानं निघाली. तोच त्यांच्या कानावर पुंडलिकवरदा हरी विठ्ठल असा जयघोष आला. त्याबरोबर त्यांची पावलं त्या जयघोषाच्या दिशेनं वळली. तो काय समोर 400-500 श्रोत्यांचा देहभान हरपलेला समुदाय. कुणीतरी एक कीर्तनकार पांडुरंगाचं गुणगान रसाळ भाषेत करीत उभ्या नि त्याच्या मागं 10-12 टाळकरी. ते सारं दृश्यच गुंग करून टाकणारं होतं. उभ्या राहिलेल्या माणसांना बसायला लावणारं आणि बसलेल्या माणसांना डोलायला लावणारं. परसू नि नांगिता उभी होती ती बसली केव्हा आणि त्या कथाप्रवाहात रंगून गेली केव्हा ते त्या दोघांनाही कळलं नाही. उत्तर रात्री कीर्तनं संपली तशी दोघंही भानावर आली. लगबगीनं राऊळाकडे धावली. पण तिथं गेल्यावर त्यांनी पाहिलं तर देवळाची दारं बंद. वर जदशीळ कुलूप. परसूनं मनोमन कष्टी झाला. नांगितेलाही वाईट वाटलं. एवढ्या लांब इतक्या हालअपेष्टा सोसून आली, त्या पांडुरंगाचं दर्शनच नाही तर त्याला साकडं तरी कसं घालणार? राऊळाच्या बंद दारापुढं हात जोडून उभ्या राहिलेल्या परसूला शेवटी नांगिता म्हणाली, अहो चला आता एखाद्या धर्मशाळेत जाऊन पडू. असं निसतं उभं राहून पाय दुखाया लागतील. सकाळी दार उघडलं की येऊ पुन्हा. आणि ती परसू काय करतो काय म्हणतो हे न पाहता न ऐकता सरळ धर्मशाळेकडे गेली. परसूला नांगितेचं म्हणणं पटलं, पण त्याचा पाय निघेना. काहीतरी चमत्कार होईल नि हे बंद दार उघडेल, आपल्याला त्या घनसावळ्या पांडुरंगानं दर्शन घडेल.
अगदी आत्ता या क्षणी घडेल असं त्याला वाटत राहिलं आणि झालंही तसंच. एकाएकी खळकन आवाज झाला. कसं कुणास ठाऊक, महाद्वाराचं कुलूप निखळून खाली पडलं. पाठोपाठ दोन्ही दारं सताड उघडली आणि देवापर्यंत जाण्याचा मार्ग पूर्ण मोकळा झाला. पुन्हा समया पेटल्या. त्यांच्या मंद पिवळ्या प्रकाशात पांडुरंगाचं प्रसन्न मुखमंडल उजळून उठलं. खूप दिवसांनी भेटलेल्या आईकडे तिच्या लाडक्याने एकदम झेप घ्यावी तसा परसू पांडुरंगाच्या दिशेनं आवेगानं झेपावला. त्यानं पांडुरंगाच्या चरणांना दृढ मिठी मारली. आपलं कपाळ देवाच्या पायावर पुन्हा पुन्हा घाशीत तो म्हणू लागला, देवा पांडुरंगा, मज पामरावर तुमचं असंच कृपाछत्र असू दे. मी गरीब अडाणी माणूस. मला तुझी भक्ती कशी करावी ते कळत नाही. मला एकच कळतं, तू माझा आहेस आणि मी तुझा. असं म्हणताना परसूचा गळा दाटून आला. डोळे भरून आले. अश्रू गालावर ओघळू लागले. त्याला पुढे बोलवेना. देवाने आशीर्वाद दिला. देव बोलला हसून, थोर भगवत भक्त जन्माला येईल. परसू, तुझं प्रेम मला मिळालं. तुझं मनोगत मला कळालं. ज्यासाठी तू आला आहेस तो तुझा हेतू फलद्रूप होईल. चिंता करू नकोस. तुझ्या पोटी एक थोर भगवत भक्त जन्माला येईल. जा, माझा तुला आशीर्वाद आहे. एकाएकी कुठून असे शब्द आले. परसू ऐकतच राहिला. त्यानं आजूबाजूला पाहिलं. केवळ गाभाऱ्यातच नव्हे, अवघ्या देवळात त्याच्याशिवाय कुणीसुद्धा नव्हतं. मग बोललं कोण? आवाज तर नक्कीच आला. साधा, हळू नव्हे, चांगला सबंध गाभारा घुमून जाईल एवढा. तो आवाज मोठा होता. परसूला वाटलं, पांडुरंगानंच तर नसेल हे लाघवं केलं? नक्कीच तोच बोलला. परसूनं चमकून देवाकडे पाहिलं. देव प्रसन्न हसत होता. आईने मुलाकडं प्रेमानं पाहावं तसं ते हसणं होतं. टोल पडून गेल्यावर घंटेचा लोलक काही वेळ हलत राहतो तसे देवाचे ओठ अजूनही हलत होते. म्हणजे देवच बोलला होता. म्हणजे देवानंच आशीर्वाद दिला होता. त्यानंच तुझ्या पोटी एक थोर भगवत भक्त जन्माला येईल असं म्हटलं होतं. प्रत्यक्ष पांडुरंग हे म्हणाला होता. त्या घटनेनं परसूचा आनंद गगनात मावेनासा झाला. केव्हा एकदा ही सुवार्ता आपण नांगेतेला सांगू असं त्याला होऊन गेलं. त्यानं कृतज्ञ मनानं देवाला पुन्हा पुन्हा हात जोडले. त्याच्यापुढे लोटांगण घातलं आणि तो राऊळाच्या बाहेर पडला. आपण बाहेर पडताच देवळाची दारं पुन्हा लागली. अगदी कुलूप बंद झाली. हेही पाहायला तो तिथं थांबला नाही. धर्मशाळेत जाऊन त्यानं हा सगळा प्रकार नांगेतेला सांगितला. तिलाही खूप खूप आनंद झाला. आपला नवरा हा मोठा भगवत भक्त आहे. त्याला प्रत्यक्ष पांडुरंगानं दर्शन देऊन आशीर्वाद दिला. या गोष्टीचं तिला पराकाष्ठेचं सुख झालं.
त्या दिव्य आनंदाचा अनुभव घेतच त्या रात्री ती दोघे शांत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी परसू आणि नांगिता आपल्या घरी परतली. पुनश्च रोजच्या जीवनाला सामोरी झाली. भगवंताचं ते वचन कधी खरं होतं याची या दोघांना आता कमालीची उत्कंठा लागून राहिली होती. तुम्हाला हे संत शिरोमणी सावता माळी यांचे संपूर्ण जीवनचरित्र व्हिडिओ कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व इतरांनाही व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल आणि जीवनचरित्र ऐकायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.